नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज श्रावण सोमवाराच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर श्रावण सोमवार विशेष शंकराचं धडाकेबाज भजन आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अवघड घाट डोंगर वाट चढती वर वर, अवघड घाटनी डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. जगाचा राजा शंकर माझा आहे हा साधा भोळा, जगाचा राजा शंकर माझा आहे हा साधा भोळा, माझ्या पार्वतीचा वर देव शिवशंकर, माझ्या पार्वतीचा वर देव शिवशंकर. अवघड घाटनी डोंगर वाट चढती वर वर, अवघड घाटनी डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. महालवाडी सुंदर मंदिर नको हा फुलहार, महालवाडी सुंदर मंदिर नको हा फुलहार, खुश बेलाच्या पानावर देव शिवशंकर, खुश बेलाच्या पानावर देव शिवशंकर. अवघड घाटनी डोंगर वाट चढती वर वर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर, आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. डोक्यावर गंगा भाळी चंद्रमा हातात त्रिशूल, डोक्यावर गंगा भाळी चंद्रमा हातात त्रिशूल, कोणी म्हणे त्याला गंगाधर देव शिवशंकर, कोणी म्हणे त्याला गंगाधर देव शिवशंकर.
अवघड घाटनी डोंगर वाट चढती वर वर. अवघड घाटनी डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. गळ्यात घाली सर्पमाळ भस्म लावतो उरा. गळ्यात घाली सर्पमाळ भस्म लावतो उरा. अंगी शोभतो व्याघ्रांबर देव शिवशंकर. अंगी शोभतो व्याघ्रांबर देव शिवशंकर. अवघड घाटनी डोंगर वाट चढती वर वर. अवघड घाटनी डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. देवाचा देव महादेव देव तो खरा देव. देवाचा देव महादेव देव तो खरा देव. भक्त हात जोडते खर देव शिवशंकर. भक्त हात जोडते खर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. अवघड घाटनी डोंगर वाट चढती वर वर. अवघड घाटनी डोंगर वाट चढती वर वर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. आहे चौऱ्याच्या गडावर देव शिवशंकर. धन्यवाद.